नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त खुसखुशीत अशी गोड cadacani बनवत आहोत, जी नवरात्रीमध्ये महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बनवली जातात. तर लगेच सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी एका भांड्यामध्ये वाटीने दोन वाट्या गूळ घेतलेला आहे आणि याच वाटीने आपण यामध्ये पाणी टाकून हा गूळ विरघळण्यासाठी ठेवायचा आहे. गरम पाणीसुद्धा टाकून तुम्ही ठेवू शकता. यामध्ये मी एक चमचा सुंठ पावडर टाकली आहे आणि हा गूळ छान पाण्यामध्ये मिक्स करून आपण विरघळण्यासाठी ठेवून द्यायचा आहे किंवा तुम्हाला खूपच घाई असेल तर तुम्ही हे गरम करून सुद्धा घेऊ शकता. मी सकाळीच गूळ भिजत ठेवला होता, छान विरघळला आहे. हा आपण आता गाळून घ्यायचा आहे. यामध्ये गुळातला कचरा किंवा सुंठ पावडरचे केसर वगैरे असतात ते निघून जातील. गूळ मी गाळून घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये मी गव्हाचं पीठ दोन वाट्या आणि हरभरा डाळीचं पीठ एक वाटी घेतलं आहे. सुरुवातीला एवढंच पीठ घेतलं आहे. नंतर आपण गुळाचा पाक किंवा गुळाचं पाणी जेवढं झालं आहे त्यामध्ये आपण लागेल तसं पीठ टाकायचं आहे. शेवटी मी तुम्हाला सांगते किती पीठ लागलं ते. आणि कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे. मी ती तीन ते चार चमचे आपण तेल यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जास्त तेल टाकायचं नाही. पिठाला तेल सगळं चोळून घेतल्यानंतर आपण गुळाचं जे पाणी केलं आहे ते पाणी टाकत टाकत आपण पीठ छान घट्ट मळून घ्यायचं आहे. मला चार वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ टाक लागलेलं आहे. तर एवढ्या याच्यामध्ये एवढं पीठ भिजून झालेलं आहे आणि एकदम हे घट्ट असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. याचा आपण आता गोळा एकसारखा करून थोडंसं चुरून मळून घ्यायचं आहे याला आणि आपण हे कपडा झाकून कमीत कमी एक तास तरी याला छान भिजवून द्यायचं आहे. झाकण ठेवून आपण एक तास भिजत ठेवलेलं आहे पीठ हे. एक तासानंतर आपण हे काढून बघायचं आहे. थोडंसं याला घट्टपणा आलेला असतो, ते छान पुन्हा आपण चुरून मळून घ्यायचं आहे. आणि याचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत. आणि याचे आपण आता आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे गोळे करून घ्यायचे आहेत. जेवढा cadacani तुम्हाला बनवायचे आहेत जेवढ्या साईजमध्ये त्या प्रमाणात तुम्ही हे गोळे बनवून घ्यायचे आहेत. cadacani हे खूप पातळ नाही करायचे. आपण गुळाचे cadacani करतो तेव्हा थोडीशी ती जाडसरच ठेवायची असतात, म्हणजे ती भा तळलीसुद्धा जातात छान आणि होतात खुसखुशीत. तर अशा प्रकारे मी सगळ्या पिठाच्या गोळ्या करून घेतलेल्या आहेत. एका गोळ्याच्या मी गोळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण हे बनवलेले गोळेसुद्धा कपड्याखाली झाकणामध्ये झाकून ठेवायचे आहेत, नाहीतर मग ते खूप सुकतात आणि आपल्याला लाटताना खूप त्रास होतो. तर इथे मी प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. त्यावर आपण अगदी चिमटभर गव्हाचं पीठ भुरभुरून त्यावर आपण कागद पुन्हा उलटून एक पिशवी कापून घ्यायची तीन बाजूने आणि एक साईड बंद ठेवून आतमध्ये गोळी ठेवायची आणि वरून कागद आपण ठेवून ती लाटून घ्यायची आहे. तुम्ही पोळपाटवर सुद्धा लाटू शकता, पण सारखं आपल्याला उलटपुलट करावं लागतं, तर गूळ असल्यामुळे कधी चिकटण्याची शक्यता असते, म्हणून मग आपण असं कागदात पीठ ठेवून असं छान लाटून घ्यायचं आहे. लागलं तर थोडंसं पीठसुद्धा तुम्ही अजून टाकून हे छान मोठं पसरवून घेऊ शकता. यावर मी आता डब्याचं एक झाकण ठेवून याला कट करून घेतलं आहे, म्हणजे आपले सर्व cadacani एकसारखी आणि गोल गरगरीत होतात छान. याला आपण फिरकी असते कटर, त्याने छिद्र पाडून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला देवावर घटावर बांधण्यासाठी सुद्धा होतात आणि आपले cadacani कडकडीत सुद्धा होतात, मऊ पडत नाहीत, कारण तेलात टाकल्यानंतर ती पटकन फुगतात, त्यांना फुगून न देता आपण त्याला कडक बनवून घ्यायचं आहे. तर आता कागद न वापरता मी पोळपाटवर सुद्धा एक लाटून दाखवते. लाटलं तर जाऊ शकतं छान, पण आपल्याला सारखं उलटपुलट करावं लागतं, म्हणून आपण प्लॅस्टिकच्या कागदाचा वापर करून त्यामध्ये पिठाची गोळी ठेवून आपण लाटलं की पटापट न उलटपुलट करता आपल्याला cadacani लाटता येतात. आणि तुम्हाला जो शेप हवा आहे किंवा ज्या साईजचं हवा आहे त्याचं एक त्या शेपचं तुम्ही झाकण घ्यायचं आहे किंवा एखादी मोठी वाटी घेऊन आपण हे असं त्याच्या किनारी कट करून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, एकसारखे cadacani आपले गोल गरगरीत होतात आणि आपण त्या फिरकीने किंवा एखाद्या कटरने त्याला छोटंसं छेद करून घ्यायचं आहे, म्हणजे ते देवाऱ्यावर बांधायला सोपे पडतात. आता आपण जेव्हा नवरात्रीमध्ये cadacani बनवतो तेव्हा देवीचे सौभाग्य अलंकार बनवतो किंवा देवीच्या शुभशकुनाच्या पाच वस्तू बनवतो. यासाठी मी एक मोठी cadacani लाटून घेतली आहे आणि त्यावर आमचा छोटा शौर्य आहे त्याचा हात ठेवून मी कट करून घेतला आहे. छोटा हात कट केल्यामुळे आपल्याला तो तळायला सुद्धा बरा पडतो आणि मग तळल्यानंतर तो वेडावाकडा होत नाही, छोटा असेल तेवढा तो छान राहतो. मस्त असा छान छोटा हात तयार झालेला आहे, त्याला सुद्धा मी छेद दिलेला आहे. अशाच पद्धतीने मी एक खाऊचं पान देखील घेतलेलं आहे. मोठी लांबट अशी पिठाची पोळी लाटून घेतली आहे आणि त्याच्यावर सुद्धा खाऊच्या पानाचा शेप दिलेला आहे. पानाचा विडा, हात, वेणी, फणी, जोडवी बनवलेली आहेत मी. पान सुपारी, हात, वेणी, फणी आणि जोडवी बनवलेले आहेत. तुम्ही कोणतेही पाच अलंकार बनवू शकता. मंगळसूत्र, बांगड्या, जोडवी, करंडा असे कोणतेही तुम्ही पाच सौभाग्याचे अलंकार बनवू शकता. हे आपण घटावर, देवाऱ्यावर बांधत असतो. प्रत्येक घरातून आपापली अशी वेगळी प्रथा असते. तुमच्याकडे तुम्ही कोणते अलंकार बनवता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये सांगा. मी या पाच वस्तू बनवून सुरुवातीला आधी या तळून घेतलेल्या आहेत. ह्या थोड्या जास्त तळायच्या कारण त्या जाडसर बनवलेल्या असतात आपण, नाहीतर मग आतमध्ये कच्च्या राहतात. आणि त्याच तेलामध्ये आपण आता cadacani तळून घ्यायचे आहेत. कडाकणीसुद्धा उलटपुलट करत आपण गुळाची असल्यामुळे त्यांना लवकर तांबूस कलर येतो, तर थोडीसा फिक्या रंगावरच आपण ही काढून घ्यायची आहेत, कारण ती थंड झाल्यावर पुन्हा लालसर दिसतात.
तेलामध्ये गूळ तापलेला असतो, तो तेलातून बाहेर काढल्यावर सुद्धा त्याची प्रोसेस चालू राहते.
आणि मग थंड झाल्यावर त्यांना मस्त लालसर असा कलर येतो आणि ती खुसखुशीतसुद्धा होतात. जास्त तेल असेल तर तुम्ही दोन दोन सुद्धा तळून घेऊ शकता. उरलेले cadacani देखील मी असेच तळून घेते. मस्त असे आपले cadacani तयार झालेले आहेत.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईकसुद्धा करा. सर्व cadacani आपले तयार झालेले आहेत. थोडे थंड झाले की आपण ते डब्यात भरून ठेवायचे आहेत. एक cadacani आपण तोडून पाहूया.
मस्त कुरकुरीत खुसखुशीत झालेले आहेत ना. आवडल्यास लाईक करा. भेटू आपण पुन्हा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.